हॅलो एव्हरीवन, तर कसे आहात सगळे? deepas Tasty Delights तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आज आपण मोहरीच्या पानांची भाजी बघणार आहोत. तर थंडीचा सीझन आला की मार्केटमध्ये खूप अशा फ्रेश फ्रेश भाज्या येतात आणि सीजनल फळे, सीजनल भाज्या खाव्यात, त्या शरीरासाठी आपल्या खूप चांगल्या असतात. तर त्यामुळे अशी एवढी छान अशी फ्रेश मोहरीची भाजी मार्केटमध्ये भेटली, तर मी ती घेऊन आले आणि आता त्याचीच रेसिपी तुम मी तुमच्यासोबत शेअर करते. तर त्यासाठी मी मोहरीची भाजी साफ करून घेतले, त्यानंतर स्वच्छ धुवून चिरून घेतले. तर अगदी बारीक अशी मी भाजी ती चिरून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची. तर मी गॅसवर एक कढई गरम करत ठेवली, त्यावर घालूयात ही चिरलेली भाजी. त्यानंतर तीन ते चार हिरव्या मिरच्यांचे तुकडे घातलेले आहेत आणि दोन चमचा चणा डाळ घातलेले आहे. त्यानंतर घालूयात अर्धा ग्लास पाणी आणि चवीनुसार मीठ आणि त्याच्यावर झाकण ठेवून आपल्याला ही भाजी पाच ते दहा मिनटं शिजवून घ्यायची आहे. तर ती मी मिक्स करून त्याच्यावर झाकण ठेवलं आणि शिजवून घेतलं. तर बघू शकता भाजी आपली शिजायला चांगली लागलेली आहे. तर बऱ्यापैकी आता त्यातलं पाणी बघू शकता तुम्ही आटलेलं आहे, भाजी आपली शिजलेली आहे. तर त्यानंतर ती भाजी मी मिक्सरच्या जारमध्ये घेते आणि ती आपल्याला वाटून घ्यायची आहे. तर अगदी बारीक पेस्ट नाही करायची, थोडी अशी जाडसर अशी वाटायची आहे. तर बघू शकता मी अशा प्रकारे भाजी वाटून घेतलेली आहे. त्यानंतर फोडणीची तयारी करूयात. तर त्यासाठी परत मी एक गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपण दोन चमचे तेल घालणार आहोत. त्यानंतर पाव चमचा जिरं, पाव चम चमचा मोहरी. ते छान तडतडलं की त्यावर घालूयात आपण तीन ते चार लाल सुक्या मिरच्या. त्यानंतर घालूयात हा बारीक चिरलेला कांदा. तर एक मोठ्या साईजचा हा बारीक चिरलेला कांदा आहे. तर आता कांदा आपल्याला छान असा तेलावर भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर घालूयात हे एक चमचा आलं. तर हे मी किसून घेतलं आहे आलं, तर तुम्ही बारीक चॉप करून घेतलं तरी चालेल आणि लसूण खात असाल तर बारीक चिरलेला लसूणही खूप छान लागतो. त्यानंतर घालूयात दोन मोठ्या साईजचे टोमॅटो मी बारीक चिरून घातले. ते परतवून नंतर आपण एक चमचा मिरची पावडर घातले. तर आपण भाजी शिजतानाही हिरवी मिरची घातलेली होती, त्यामुळे मी थोडीच मिरची पावडर घातले.
तर आता सगळा मसाला परतून झाल्यानंतर आपण घालूयात शिजवलेली भाजी. तर बघू शकता छान असा त्याला तडका बसलेला आहे. आणि भाजी शिजताना आपण मीठ घातलं होतं, तर त्या प्रमाणातच आपल्याला नंतर थोडंसं मीठ घालायचं आहे आणि छान अशी त्याला पाच ते दहा मिनटं उकळवून घ्यायचे. तर बघू शकता आपली भाजी बऱ्यापैकी रेडी झालेली आहे, छान अशी उकळलेली आहे. आणि आधी शिजवून घेतल्यामुळे काय नंतर जास्त वेळ शिजवायची आवश्यकता नाही. तर ती भाजी मी आता काढून घेते. तर मोहरीच्या पानांची भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की सांगा आणि असेच आपल्या चॅनलला कनेक्टेड राहा. रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर चला तर मग असंच आपण परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय, thank you.